इकडे काय काय अडचणी आहेत?
अडचणी म्हणजे हेच पाण्याचा प्रश्न किंवा हे म, आम्हाला बाहेर म्हणजे खाली मजुरीसाठी जावं लागत आहे, इथं काय अं, मजुरी उ- उपलब्ध नाही.
पाण्याचा प्रश्न सुटला तर आपल्याला खाली मंजूरला जाता येणार नाही.
हा, तर आम्ही म्हणतो बुवा एखादा इथं जर छोटं मोठं धरण झालं किंवा च- चांगल्या प्रकारची एखादी केटी चांगली झाली, केट्या झाल्यात पण त्यांच्यात पाणीच थांबत नाही, त्याचा काय उपयोग आहे? तर असं काय झालं तर आम्ही आमची छोटी छोटी अशी अं, लहान लहानशी ही वावरं आहेत यांच्यातून काहीतरी करू ना.
सध्या पाण्याची काय व्यवस्था आहे?
सध्या पाणी प्यायला इथं विहीर आहे, त्या विहिरीवरून आणतोय, पण ते स- स- सार्वजनिकच विहीर आहे, पण ते म्हणजे काही जास्त दिवस पाणी टिकत नाही, आणखी एखादा महिना टिकन पाणी.
कोणाची विहीर आहे? टँकर चालू करावं लागेल ना?
हा,
टँकर टँकरशिवाय पण
जनावरांना हिरवा चारा नाही.
हिरवा चारा नाही.
आता पाणीच नाही तर हिरवा आता.
रस्त्याची काय परिस्थिती? रस्ते
रस्ते आता चाललंय रस्त्याचं खालून काम, पण इथे अजून वरती ते आलं नाही. इकडे रुंदीकरण समजा दोन गाड्या एकदम आल्या तर त्या गाड्या पास होती नाही.
उद्यापुरतं कोपरे रुंदीकरण झाला पाहिजे.
साहेब आमचं आता इथे ब- म्हणजे पाण्याचा प्रश्न अवघड आहे, तेव्हा तुम्ही अं, आमचा हा पाण्याचा प्रश्न जर सोडवला तर लई चांगलं होईल, म्हणजे असं आमचं म्हणणं आहे. आणि अ,
पाण्याचं नाही म्हणजे काय प्यायला प्यायला पाणी म्हणतात कशाला पाणी शेतीला?
अ, शेतीला ते शेतीला नंतर द्या, पण आता पियाचा म्हणजे एक महिन्या अ, नंतर आम्हाला पियाचा सुद्धा प्रश्न मोठा गंभीर आमच्या पुढे उभा राहिलेला आहे.
ते मागच्या पाच वर्षात काय केलं नाही का तिथं आमदारांनी?
काहीच नाही केलं कोणी.
काय बोलणार आता?
पाठीमाग पाच वर्षामध्ये टँकर सोडून दुसरं काही नाही, आमची समस्या सुटली. काहीच नाही, काहीच नाही झालं, ते आलेच नाही वरती.
त्या काळामध्ये बँकेत ट्रॅक्टर आश्वासन दिलं होतं त्यांना, असं किती धरण धरण.
पुढे या जरा, पुढे या, पुढे या, पुढे या. ते सांगा आमदार साहेबांना काय ते. हा बोला, काय म्हणले?
सांग.
हो, काय सांगितलं, काय तुझं आश्वासन?
नाही नाही, पाच वर्ष आम्हाला आश्वासन देत होते का तुमचा प्रा- पाण्याचा प्रश्न मी शंभर टक्के सोडवीन, पण त्यांनी अद्यापही पाच वर्ष म- पाच वेळा ते आमदार झाले, पण एकही वेळा त्या आमची समस्या सुटली नाही.
नाही, वल्लभ शेठ बेनके चार वेळा झाले, त्यांचा मुलगा एकदा आमदार झाले, दोघांनी पण सोडवलं नाही.
हा, चार वेळा त्यांचा मुलगा, त्यांचा मुलगा एक, हा दोघांनी पण. त्यांचा मुलगा तर निवडून आल्यानंतर पुन्हा इकडे तोंड सुद्धा दिसलं नाही त्यांच्या मुलाचं.
आता आमदार कोणी माहिती का?
आता शरद दादा सोनवणे.
त्यांच्याकडनं प्रश्न सुटेल का?
आम्हाला असं म्हणजे थोडासा विश्वास वाटतोय.
तर तेच फोनवर आहे, बोला ना मग.
हा, मग त्यांनाच मी सांगतोय तर साहेब आमचा हा पिण्याचा सध्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवा, नंतर आम्हाला एखादं छोटं मोठं धरण झालं पाहिजे, आमचं हे म्हणणं, बाकी काय नाही.
पुढच्या आठवड्यामध्ये अधिकारी येतो.
हो,
पुढच्या आठवड्यामध्ये येतो आणि काय आमचा काय तर निर्णय घेऊन टाकतो तुला एकदाच.
चालेल चालेल.
हा,
हो,
पाणी मी देतो आणि मत दुसऱ्या देऊन टाका पण.
अहो ते एका वेळ फसलं असेल, पण आता इथून पुढे तसं नाही घडणार.
आता प्रत्येक प्रत्येक मागणी त्याच.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
होताय बुवा आता तसा ज- गेला होऊन आता काय करायचं?
आ- अहो चुकल्यानंतर आईनं लेकराला नाही पदरात घ्यावा तर कोणी घ्यावा?
बरोबर आहे. चालेल दादा, मी येतो येतो हा येतो.
हो हो,
धन्यवाद, काळजी घ्या.
thank you thank you Saheb.
Okay.